आकडेवारी जर आपण बघितला, तीनपट चारशे आणि बाराशे म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचाही विशेष आभार व्यक्त करतो. त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराचे अठरा सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले, तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे. आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू, बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करतो. सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे. माननीय दिलीप माने साहेब, हसापुरे साहेब, शिवदारे साहेब, सगळे आमचे सहकारी, आमच्या सगळ्यांचं एक मतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू, असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ. कुठलीही स्पर्धा चुरसात नाही आहे. सुभाष बापूंना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असतं, पण इथून पुढं इथून पुढं इथून पुढं कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आलेत त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आणू. बिलकुल, हे बघा सगळे प्रमुख नेते येतच आहेत, माने साहेब आहेत, हसापुरे साहेब आहेत, शिवदारे साहेब आहेत, आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही चुरस नाही, आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही समोपचाराने निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.